अजय एका लहानशा गावात आपल्या आईसोबत वाढला. त्याच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले होते आणि त्याच्या आईनेच त्याला मोठं करण्याची जबाबदारी घेतली. ती दुसऱ्यांच्या घरची भांडी घासून, शिवणकाम करून आणि कष्ट उपसून पैसे कमवायची. तिच्या सर्व श्रमांचा उद्देश हा अजयच्या भविष्यासाठी होता. प्रत्येक दिवाळीला ती त्याच्यासाठी नवीन कपडे, फराळ आणि छोटीशी पणती आणायची, पण स्वतःसाठी मात्र काहीही घेत नसे. अजय हुशार होता, अभ्यासात पुढे राहिला आणि शहरात मोठ्या नोकरीसाठी गेला. शहरात पोचल्यावर त्याच्या जीवनशैलीत आमूलाग्र बदल झाला. सुरुवातीला तो दर महिन्याला आईला फोन करायचा, मग काही महिन्यातून एकदा आणि शेवटी वर्षातून एकदाच. त्याच्या लग्नानंतर आईचा फोन येण्याचं प्रमाण अजूनही कमी झालं. त्याला वाटायचं, शहरातली धावपळ, जबाबदाऱ्या, काम आणि कुटुंब यामध्ये वेळ मिळत नाही. पण आई मात्र दरवर्षी दिवाळीच्या वेळी त्याची वाट पाहायची. ती मनाशी विचार करायची, या वर्षी तरी अजय येईल, तो माझ्यासाठी नवीन साडी आणेल, माझ्यासोबत फराळ खाईल. पण प्रत्येक वेळी तिची आशा तशीच राहायची. शहरात राहून अजयच्या आयुष्यात बरंच काही बदललं होतं. तो आता मोठ्या गाडीत फिरायचा, मोठ्या घरात राहत होता आणि त्याच्या कुटुंबासोबत मोठ्या थाटामाटात Diwali साजरी करायचा. नवीन कपडे, महागडी रोषणाई, भरगच्च फराळ, सगळं होतं त्याच्या आयुष्यात. पण एका वर्षी दिवाळीच्या रात्री त्याच्या मनात एक विचार आला, आई एकटीच असेल का? ती काय करत असेल? हा विचार मनात येताच त्याने त्वरित ठरवलं, आईच्या घरी जायचं. रात्रीच त्याने गाडी काढली आणि गावाकडे निघाला. दिवाळीच्या प्रकाशात संपूर्ण गाव उजळून गेलं होतं. प्रत्येक घर हे दिव्याने चमकत होतं. पण जसा तो आपल्या आईच्या घराजवळ पोचला, तसं त्याला काहीतरी विचित्र वाटलं. आईच्या घरात एकही दिवा नव्हता. तो आश्चर्यचकित झाला. घराच्या समोर पणती नव्हती, कंदील नव्हता आणि आतून कोणताही आवाज येत नव्हता. काळजीने तो घरात शिरला. आई उंबरठ्यावर बसून होती, एकटीच, शांत, डोळे मिटून. तिच्या हातात एक जुना फाटक्या कागदाचा दिवा होता, जो ती अनेक वर्षांपासून दिवाळीत जपून ठेवत होती. हे पाहून अजयच्या पायाखालची जमीन सरकली. तो जवळ गेला आणि थरथरत्या आवाजात विचारलं, आई, घरात दिवे का नाहीयेत? आई हळूच हसली आणि म्हणाली,
माझा सगळ्यात मोठा दिवा शहरात आहे ना, तो यायला विसरला. बस एवढंच.
त्या क्षणी अजयच्या मनात एकच विचार आला, ज्याच्यासाठी तिने अख्खं आयुष्य झिजवलं त्यानेच तिच्या आयुष्यातला प्रकाश हिरावून घेतला होता. तो तिच्या पायाशी बसला, हातात तो फाटक्या कागदाचा दिवा घेतला आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाला, आई, मी खूप उशीर केला. मला परत तुझ्यासोबत Diwali साजरी करायची आहे.
त्या दिवशी त्याने पहिल्यांदा आईसाठी पंती लावली, पण आईच्या डोळ्यात अश्रूंचा प्रकाश होता. त्याने ठरवलं, आईला पुन्हा कधीही एकटं सोडायचं नाही. त्याच्या पश्चातापाने त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. बघा, ही कथा आपल्याला एक महत्वाचा संदेश देऊन गेली. वाढत्या जबाबदाऱ्या, धावपळीच्या जीवनशैलीत आपण आपल्या वृद्ध आई वडिलांना विसरतो. त्यांची वाट पाहणारी Diwali अंधारात जात असते, कारण त्यांच्यासाठी Diwali म्हणजे कुटुंबाचा सहवास. म्हणून वेळ असतानाच त्यांना आपला वेळ द्यावा. कधी कधी वेळ निघून गेल्यावर आपल्याला आपल्या चुका लक्षात येतात, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो.